नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक अठरा सितंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे प्रधानमंत्री घरकुल योजनेवरील महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. हरिभाऊ पांडव मंगल कार्यालयात नगरपरिषदेतर्फे उपक्रम नांदुरा प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत अतिक्रमणधारकांना मालकी हक्क आणि घरकुल मंजूर करून देण्यासाठी नांदुरा नगरपरिषदेच्या वतीने हरिभाऊ पांडव मंगल कार्यालय येथे विशेष बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस मलकापूर नांदुरा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय चैनसुखजी संचेती अध्यक्षस्थानी होते. त्यांच्यासोबत भाजप युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष यशभैया संचेती, तहसीलदार श्री अजितराव जंगम, नगरपरिषद मुख्याधिकारी श्री मिलिंद दारोकर तसेच अन्य मान्यवर मंचावर उपस्थित होते. बैठकीत अतिक्रमणधारकांना कायदेशीर मालकी हक्क मिळावा व प्रधानमंत्री घरकुल योजनेंतर्गत पात्र लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी प्रक्रियेतील अडथळे दूर करून तातडीने घरे उपलब्ध करून द्यावीत, यावर सविस्तर चर्चा झाली. यावेळी यशभैया संचेती म्हणाले, आदरणीय देशाचे यशस्वी पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे स्पष्ट आदेश आहेत की देशात किंवा राज्यात कोणीही बेघर राहणार नाही. कोणत्याही समाजाचा असो, प्रत्येकाला स्वतःचे हक्काचे घर मिळालेच पाहिजे. यासाठी प्रशासन पूर्णपणे कटिबद्ध आहे. तसेच आमदार चैनसुखजी संचेती यांनी नागरिकांना विश्वास दिला की नांदुऱ्यातील प्रत्येक पात्र नागरिकाला प्रधानमंत्री घरकुल योजनेचा लाभ मिळेल. आम्ही सर्व अधिकारी व नगरपरिषद प्रशासनाशी सतत संपर्कात आहोत आणि कोणाचाही हक्क वंचित राहणार नाही, याची मी वैयक्तिक जबाबदारी घेतो. तहसीलदार श्री अजितराव जंगम यांनी सांगितले की सरकारच्या सर्व योजना पारदर्शकतेने व जलद गतीने अंमलात आणण्यासाठी प्रशासन सदैव तत्पर आहे. नागरिकांनी आवश्यक कागदपत्रे वेळेत सादर करावीत, जेणेकरून कोणताही अडथळा येणार नाही. तर नगरपरिषद मुख्याधिकारी श्री मिलिंद दारोकर म्हणाले, घरकुल योजनेची फाईल प्रक्रिया व पडताळणी काम तातडीने पूर्ण करण्याचे आदेश आधीच देण्यात आले आहेत. सर्व पात्र नागरिकांना लाभ मिळावा यासाठी प्रशासन सज्ज आहे. यावेळी श्री सुधीरभाऊ मुरेकर, श्री रामभाऊ झांबरे, श्री ज्ञानदेव वघोदे, श्री अरुण पांडव, श्री प्रमोदभाऊ हिवाळे, श्री ब्रह्मानंद चौधरी, श्री मधुभाऊ फासे, ह भ प रामभाऊ महाराज झांबरे, शिवसेना शहर अध्यक्ष श्री अनिलभाऊ जांगडे, श्री प्रमोद खोंड, श्री रामसिंग ठाकूर, श्री सनी तेलंग, श्री राहुल गोठी, श्री अमोल डहाके, श्री रोशन पांडव, श्री दिनेश राऊत, श्री गणेश राखोंडे, श्री गोपाल नालट यांच्यासह भारतीय जनता पार्टी व शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते व पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला असून प्रधानमंत्री घरकुल योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी नगरपरिषद प्रशासन कटिबद्ध असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. ते व पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री प्रमोदभाऊ हिवाळे आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते
बैठकीत नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला असून प्रधानमंत्री घरकुल योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी नगरपरिषद प्रशासन कटिबद्ध असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
आदरणीय सुधीरभाऊ गोरेकर, जांभळे, आमचे बंधू आणि भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय श्री अरुणभाऊ पांडव, अनिल भाऊ शिवसेनेचे नेते श्री अनिल भाऊ जांगडे, आमचे रामभाऊजी झांबरे मलकापूरचे, त्याचबरोबर मधुभाऊ फासे हे बाजार समिती मलकापूरचे सन्माननीय सदस्य, सूतगिरणीचे सन्माननीय सदस्य आहेत आणि मलकापूर तालुका भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी यशस्वी धुरा सांभाळली ती ज्ञानदेवरावजी वाघोदे, उपस्थित सर्व तोलामोलाचे कार्यकर्ता बंधू आणि मान्यवर सर्व पत्रकार बंधू, काय पिंगळेजी, भाऊ काजळे, उपस्थित सर्व आमचे ज्येष्ठ पत्रकार बंधू, हा कोई रह गया क्या? पांडे जी, अमीन भाई, प्रमोद भाऊ, कोण? आज राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता म्हणजे मोदीजींच्या वाढदिवसापासून म्हणजे सतरा तारखेपासून तर राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या आणि लोक लाल बहादूर शास्त्री यांच्या जन्मदिवसापर्यंतचा हा सेवा पंधरवाडा आपण साजरा करीत आहोत. महसूल विभागाने काही महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या सूचनेवरून, आपल्या विनंतीवरून घेतलेले आहेत. त्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचा जो निर्णय आहे की नांदुरा नगरीतील एकही व्यक्ती ही बेघर राहणार नाही याची हमी ही शासनाने दिलेली आहे. मग ज्यांनी अतिक्रमण केलं असेल आणि घर बांधलं असेल अशा घरांना सुद्धा नियमानुकूल करण्याकरता त्या पात्र लाभार्थ्यांना सर्वांना नियमानुकूल करण्याकरता या ठिकाणी आज आपले सीओ मुख्याधिकारी आणि तहसीलदार यांना मी आज निर्देश देतो की त्यांनी उद्यापासून पाच दिवसामध्ये अठ्ठावीस तारखेपर्यंत याला सर्वे करा, जेणेकरून आपल्याला अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना पाठवता येईल. ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यामध्ये काही भविष्यात वाढ होऊ शकते. आता ती प्रक्रिया सुरू झालेली आहे, पण आजचा महत्वाचा विषय आहे की आपल्या प्रत्येकाला आपल्या हक्काचं घर हे पंधरा दिवसामध्ये त्या मालकीचे कागद मलकापूरला आता आम्ही दिले. सिंधी समाजामध्ये सर्व त्यांच्या मालकीचे पट्टे वाटप केले. हा सिंधी समाजामध्ये सुद्धा जे लोक स्वातंत्र्याच्या कालखंडामध्ये पाकिस्तानमधून आले आणि उदरनिर्वाहासाठी त्यांना जागा दिल्या, त्या सर्व जागेचे प्रॉपर्टी कार्ड या ठिकाणी देण्याचा निर्णय हा मलकापूरमध्ये घेण्यात आला. माझ्या हातूनच त्यांना मालकीचे पट्टे देण्यात आलेले आहेत. नांदुऱ्यामध्ये सुद्धा आम्ही देणार. एकही माणूस आपला नांदुरा नगरीमधला असा राहू नये की ज्याला आपल्या घराचा मालकीचा पट्टा मिळाला नाही. असा जर एकही हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारचा निर्णय आहे, मोदीजींचा निर्णय आहे. मोदीजींनी सांगितलं की मैं आज देश का प्रधानमंत्री नहीं, प्रधान सेवक करके सामने आ रहा हूं और मेरे प्रत्येक गरीब भाई का घर ये बनना ही चाहिए. त्याच्या मालकीचा आणि हक्काचं घर बनवण्याची जबाबदारी देशाच्या पंतप्रधानांनी घेतली आणि महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. आणि म्हणून आज या सरकारचे निर्णय अंमलात आणण्याची जबाबदारी आम्ही या नात्यानं आमची आहे. आम्ही तहसीलदार साहेब आणि जंगम साहेब आणि आपले मुख्याधिकारी दारोकार साहेब उद्यापासून या सर्व नांदुरा नगरीचा या ठिकाणी सर्व आपण पंचनामे म्हणजे सर्वे करा आणि सर्वांचे पट्टे तयार करा. माझ्या हातून त्यांना आपल्या सर्वांना पट्टे द्यायचे आहेत हे या ठिकाणी मी जाहीर करतो. एकही माणूस वंचित असं काही आमच्या तमाम कार्यकर्ता बंधूंना सांगतो, अशी याला याच्या मालकीचं घर नाही असे जर काही नावं असले तर त्यांनी आपल्यापर्यंत त्यांचं राशन कार्ड आहे, सर्व काही आहे, पण मालकीचं घर नाही, अशा लोकांची यादी आमच्याकडे आणावी, जेणेकरून आम्ही हे पूर्णपणे सर्वांना न्याय देण्याचा हा, सर्वांना न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहोत. पुढच्या कालखंडामध्ये आता निवडणुकीला तुम्ही सामोरे जाणार आहात, पण या निवडणुकीचा हा विषय नाही आहे. फक्त भारतीय जनता पार्टीने विचार केला आणि आमचे बावनकुळे साहेब यांनी हा निर्णय घेतला, देवेंद्र फडणवीस सरकारने निर्णय घेतला, त्यामध्ये एकनाथजी शिंदे आहेत आणि अजित दादा आहेत, या सर्वांच्या टीमने निर्णय घेतला. म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये, जसं नांदुरा नगरीमध्ये प्रत्येकाला आपल्या मालकीचं घर देण्याची जबाबदारी ही आम्ही स्वीकारलेली आहे. आपण आशीर्वाद द्यावे, पक्षाला आशीर्वाद द्यावे, कारण आपण नेहमीच आपल्यावर मुलासारखं प्रेम केलं, नेहमी तोंड भरून आशीर्वाद दिले, नेहमी मायेचा हात आपल्या पाठीवर ठेवला. आपल्यामुळे, आमच्या लाडक्या बहिणीमुळे आज मी या ठिकाणी पुन्हा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या समोर उभो आहे. कारण तुमच्या सर्वांच्या सहकार्याशिवाय हे शक्य झालं नसतं याची आपल्याला जाणीव आहे. म्हणून.